तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीत आपल्याकडे एक फ्रँकी झालेली आहे. आणि आपल्याकडे जी हावरी मॅडम आहे वर्षा, म्हणजे माझीच बायको, ती बघा कशी हावरेपणा, दात बघा असे म्हणजे चार दिवसात सशासारखे बंद झाले मित्रांनो, आता परत दात ते.
Welcome to my YouTube channel. Channel.
तर नमस्कार मंडळी, आजच्या दिवसातला हा दुसरा व्हिडिओ आहे मित्रांनो, हा दुसरा व्हिडिओ आहे. आणि आज व्हिडिओ काढायचं कारण असं की माझा मुलगा आयुष कदम, आयुष चंद्रकांत कदम, तर बघा तो पाठीमागेच आहे, तो सध्या बनवते आपल्या घरगुती चपात्यांची फ्रँकी. तर फ्रँकी बऱ्याच लोकांनी खाल्ली असेल, पण खरंच बनतो एकदा माझ्या घरी या आणि आमच्या आयुषने बनवलेल्या, म्हणजे त्याच्या हाताने बनवलेल्या फ्रँकीची एकदा चव घेऊन नक्कीच बघा. तर चला मित्रांनो, जाऊया आपण खायला फ्रँकी. आणि फ्रँकीची जी पद्धत आहे, छोटी मोठी पद्धत आहे, लहान मुलगा आहे तेरा वर्षाचा माझा, तर कोणी सुद्धा ह्या व्हिडिओला काही असं नाव ठेवू नका, असे सर्वांना माझी विनंती आहे. तर व्हिडिओ नक्कीच बघा आणि जर छान वाटलं तर छान बोला आणि छान नाही वाटलं तर प्लीज कोणी काही बोलू नका. तर पहिल्यांदाच माझ्या मुलाला मी असा व्हिडिओ घेतोय आणि त्याला आवडत नाही असं काही कोणी बोललेलं. तर चला मित्रांनो जाऊया. सकाळचा नाश्ता झालाय, वर्षांनी मस्त की अंडी ऑमलेट, उकडलेली अंडी वगैरे दिलेली ते खाल्ली आहेत. आणि ती हावरी बघा, ती पण तिथंच उभी आहे. तर चला आपण आता जाऊया त्यांच्याकडे. हे बघा मित्रांनो, जबरदस्त हो. अरे वा आयुष, काय काय बाबा, काय काय तयारी केलेली आहेस तू फ्रँकीसाठी?
अ, चपातीवरती अंडा लावलं पहिलं, नंतर शेजवान चटणी, केचप आणि मेयोनीज हे इथे <clears throat> mix करून चपातीवरती लावले.
हा हा ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये काय काय आहे?
नंतर शेजवान चटणी, केचप आणि मेयोनीज,
मेयोनीज, बरोबर. हे सर्व लावलं, तू कांदा लावलायस. आणि हे काय इथे बेटा?
अंडा.
अंड. ओके, म्हणजे त्याला मित्रांनो हा फोल्ड करणार आणि तव्यावरती ऑलरेडी तेल टाकलेलं आहे, बरोबर ना आयुष?
हम्म.
मग या तेलमध्ये त्याला काय करणार तू?
फ्राय करणार, म्हणजे कडक करणार थोडं.
ओके, म्हणजे आता ह्या पद्धतीत म्हणजे मित्रांनो ही चपात्यात आमच्याकडे आज सकाळी केलेल्या, त्या चपातीवरती हे सर्व मेयोनीज वगैरे आहे, सॉस वगैरे जे काही आहे ते सर्व एकत्र केलेलं आहे. आणि ह्या टायमाला आयुषने यूज केलेलं आहे ह्याच्यामध्ये अंड ना.
हम्म.
आणि मित्रांनो ह्याच्या आधी जो आयुषने केलेलं होतं त्यामध्ये बटाट्याची भाजी होती, म्हणजे जे घरात ज्या गोष्टी बनायच्या आपल्या व्हेजिटेबल भाजी वगैरे असायच्या. ही हावरी मित्र इकडे औंढा गिरते बघा, सगळीजण इथं लक्ष ठेवा, काही लोक हावरी आपल्याकडे आहेत. तर मागच्या टायमाला सुद्धा आयुषने केलं होतं, तर खूप छान असं झालं होतं, है ना आयुष?
हम्म.
खूपच मस्त केलेला.
तर खूप सुंदर बघा मित्रांनो, त्याचा तेल लावल्यानंतर परतल्यानंतर बघा हे असं दिसतंय. आणि खरंच मस्करी करत नाही मित्रांनो, खरंच म्हणतोय, जर तुम्ही एकदा जरी खाल्लात ना तर तुम्ही आमच्या आयुषकडे हा सेम आयटम परत रिपीट मागाल. काय लोक औंढा घेतात, तोंडाला तोंडाला पाणी सुटले.
होय. वाटण करते मी. छान बनवतो आयुष, मला येत नाही पण आयुष बनवतो.
नाही नाही, खरंच खूप छान बनवतो, आमच्या दादाला सुद्धा आवडते फ्रँकी बनवली आमच्या आयुषने.
आमच्याकडे एक्स्ट्रा चपात्या जास्त असल्या की आयुष्य आम्ही फ्रँकीच बनवायला सांगतो.
वा. तर मित्रांनो, तुम्ही आता रेसिपी बघितलं, आपल्याकडे जे कालच्या चपात्या होत्या त्याच्यावरती ते जे काही सॉस वगैरे असेल, मेयोनीज असेल, जे बरोबर ना, शेजवान चटणी वगैरे असेल, त्याचं मिश्रण करून घ्यायचं आहे.
हम्म.
आणि मिश्रण करून घेतल्याच्या नंतर त्या चपातीला रोल करून लावायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कांदा किंवा बटाट्याची भाजी घरी जे काही बनलेलं असेल ना, ते तुम्ही त्यात टाकून त्याला मॅनेज करून त्याला इक्वल करून तुम्ही म्हणजे जॉईंट करून तुम्ही तव्यामध्ये तेल टाकून त्याला तेलामध्ये
तेल नाही तर मस्का नाही तर घी, काय पण चालेल.
हम्म.
ओके बस का घी म्हणजे काही पण चीज वगैरे काही पण आता तो सर्व टाकणार आहे.
घी,
तर आपण जे खाऊ ते खाऊ, पण एकदा नक्कीच मित्रांनो करून बघा तुम्ही घरात, तुम्हाला नक्कीच आवडेल.
चीज, घी, मेयोनीज.
जर या सर्व गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही नक्कीच करा, खूप छान वाटेल आणि खायला पण खूप छान वाटतं. काय वर्षा, चला मग येईल आयुष बनवेलच आणि येईल तेव्हा खाऊया आणि बघूया कसं वाटतंय ते.
या खायला सर्वांनी संपायच्या अगोदर.
तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीत आपल्याकडे एक फ्रँकी झालेली आहे. आणि आपल्याकडे जी हावरी मॅडम आहे वर्षा, म्हणजे माझीच बायको, ती बघा कशी हावरेपणा, दात बघा असे समजे चार दिवसात सशासारखे बंद झाले मित्रांनो आता परत दात ते. तर तिचा डोळा फक्त ह्या गोष्टीकडेच आहे. आणि बघूया वर्षा, चल
गरम आहे.
गरम नाही गरमच खायला म्हणजे ते मित्रांनो, ही चपाती असल्यामुळे ना ह्याला जर जर टोस्टेड आपण करतो तर मस्त कुरकुरीत होते मित्रांनो. आणि खरंच खाऊन बघायचं बघितलं तर खूप छान लागेल. माझ्या पण तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर मला वाटतं गरम असेल ते चालेल, पण आपण
माझ्यापेक्षा हे हावरे आहेत आणि मला सांगतायत हावरी.
हम्म हम्म कसं कसं खा ना,
गरम आहे.
खा खा, आवडे खा लवकर खा.
हम्म.
हम्म
गरम आहे, सोन भाकर पण मस्त आहे.
नाही खरंच मित्रांनो, आणि आयुष धन्यवाद हा. हा कुठला आयटम तू शोधून काढायस काय माहिती नाही, पण खरं तो खूप छान बनतो. आणि घरामध्ये जर चपात्या एक्स्ट्रा असतील म्हणून खाता येत नसेल, कोण खात नसेल तर मित्रांनो एकदा ट्राय करा, नक्की तुमच्या चपात्या कमी पडतील.
जर शिळ्या चपात्या जर कोणाच्या उरल्या असेल त्याने तर नक्की ट्राय करा, अशा संपतील नक्की.
चला तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सर्वांचा बाय करतो.
या खायला.
चला मग आमच्या आयुषने जी रेसिपी बनली ती तुम्हाला दाखवली मी, आयुष कसं रेसिपी करतोय ती.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
तर चला सर्वांना बाय.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा. हा.